Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगावर अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाळ तीन मे दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आला. आता दीड महिना लोटून देखील महिला व बालविकास विभागाने नवीन अध्यक्ष आणि सदस्यांची नेमणूक न केल्याने शिक्षण हक्क कार्यकर्ते नितीन दळवी यांनी शासनास नियुक्ती करण्यासाठी वकील रोनिता भट्टाचार्य यांच्याद्वारे कायदेशीर नोटीस बजावली आहे. सन दोन हजार वीसपासून दोन हजार बावीसपर्यंत देखील शासनाचे बालहक्क आयोग रिकामा ठेवल्यामुळे हजारोंच्या संख्येने प्रकरणे प्रलंबित होती. दोन हजार बावीसमध्ये देखील नितीन दळवी व प्रसाद तुळसकर यांनी जनहित याचिका दाखल केल्यावर उच्च न्यायालयाने आदेश दिल्यावर सरकारला अध्यक्ष म्हणून सुशीबेन शहा आणि इतर सहा सदस्यांची नियुक्ती केली. या याचिकेत देखील सरकारच्या नियुक्तीमधील भोंगळ कारभारावर न्यायालयाने ताशेरे ओढले होते. आयोग स्थापन झाल्यापासून पाच वर्ष ते रिकामे ठेवल्याबद्दल न्यायालयाने ताशेरे ओढले होते. असे असून देखील सरकार परत तेच करत असल्याने बालकांच्या प्रश्नांबद्दल सरकार गंभीर नसल्याचा आरोप नितीन दळवी यांनी केला आहे.